Hi everyone, welcome to back my channel. तर पहा, आज नित्यांशला ना आजपासून जे ना समरच्या सुट्टी लागले, वेकेशन सुरू झालं. तर मग तो निवांत झोपला होता. मग तोवर म्हणतो माझं जे काम होतं ना ते करून घेऊयात. तर मला कधीपासून धूळ वगैरे साचली होती ना त्यांच्यावर, मला म्हणजे धुवायचं होतं. मग धुवून वगैरे त्यांच्यातलं सामान काढून असं उन्हामध्ये ठेवून थोडा वेळ घासून पुसून जे सामान त्यात होतं तेच भरलं आणि मग ठेवलं. तर ऑनलाईनचे आणि हे काही दोन स्प्रे परचेस केले होते, ऑर्डर केले होते. कारण नित्यांश पूर्ण, नित्यांश म्हणजे माझा मुलगा, त्याने पूर्ण भिंती रंगवून टाकल्या होत्या घरातले असंच कलर्स वगैरेने. तर मग हे दोन स्प्रे मागले होते, पण याच्याने काही फायदा झाला नाही. म्हणजे मी इतक्या स्प्रे मारून एकदा म्हणजे अक्षरशः एक एक दोन दोन वेळेस हे स्प्रे मारले आणि अक्षरशः भिंती धुवून घासून काढल्या, पण तरीही यांच्याने काहीही फरक पडला नाही. त्यापेक्षा तुम्ही विनेगर घ्या, विनेगरमध्ये थोडं पाणी मिक्स करा, ते तुम्ही भिंतीवर स्प्रे करा आणि त्याच्याने तुम्ही घास घासा किंवा पुसा, व्यव तुमची भिंत एकदम क्लीन होऊन जाईल. फक्त एवढं आहे की कलर्स वगैरेचं म्हणजे निघणार नाही, ते तर तुम्हाला त्याचा कलर मारावंच लागेल. पण मी तर ना म्हणजे तीन हजार रुपये खर्च करण्यापेक्षा मला तीनशे रुपयात काम भागत असेल तर धकूया, पण काही झालं नाही. सो तुम्ही असे स्प्रे मागू नका, एवढंच सांगायचं होतं, म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला. त्यानंतर मग दुपारून जे आलू स्वयंपाक करण्यासाठी तीनच पानं होते आळूची, मग त्यामुळे म्हणता आळूचे पानाच्या म्हणजे जी आळूची पानांची भाजी असते ती करून घे. तर इथं अगोदर सारण वगैरे तयार करून घेतलं, नंतर त्यांना असं ठेवलं वाफायला आणि मग फ्राय त्यांना असं कट करून फ्राय करून घेतल्या. मसाला केला असा मिक्सरमध्ये, त्याच्यामध्ये लसण, हिरव्या मिरच्या, जिरे वगैरे असं टाकलं, नॉर्मल मिक्सरमधून काढून घेतलं. अशा पद्धतीने मग वरतून गरम मसाला वगैरे, जे असतं लाल मिरची, बाकीचे अदर्स आपले मसाले जे असतील ते तुमच्या घरात ते ते टाकून जी अशी फोडणी दिली आणि याला मस्त छान तडका येऊ द्यायचा, तरी वगैरे येऊ द्यायची. आणि मग नंतर जे आपल्या आळूवळी असतात ना ते गॅस बंद केल्यानंतर याच्या याच्यामध्ये सोडायच्या अशा पद्धतीने. चला मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पाहू शकता तुम्ही भाजीला किती मस्त तरी आली आहे.